नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतात लगडलेली फुलं म्हणजे काय, तर आपलं येणारं उत्पन्न, नाही का? पण विचार करा, जर हीच फुलं फळात रूपांतरित होण्याआधीच गळून पडली तर थेट नुकसान. म्हणूनच आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. फुलांची गळती नक्की का होते आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. हे वाक्य किती खरं आहे, नाही का? फुलांची गळती म्हणजे थेट आपल्या उत्पादनात घट. विचार करा, एक एक फूल गळतं तेव्हा फक्त फूल नाही गळत, तर आपली दिवसरात्र केलेली मेहनत, आपला पैसा, सगळं काही वाया जातं. म्हणूनच या समस्येकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. वेळीच लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. बरं, मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की ही फूल गळती होते तरी कशामुळे? यामागे एखादं एकच कारण नाहीये, तर अनेक गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. चला तर मग या कारणांच्या मुळाशी जाऊया.
आपण आज काय काय पाहणार आहोत त्याची एक छोटीशी झलक. सगळ्यात आधी ही समस्या किती गंभीर आहे ते समजून घेऊ. मग त्याची पाच मुख्य कारणं कोणती आहेत ते बघू. त्यानंतर पाणी आणि खतांचं व्यवस्थापन, कीड नियंत्रण आणि वाढ नियंत्रकांबद्दल बोलू आणि शेवटी ह्या सगळ्याला एकत्र जोडून एक पक्का आराखडा कसा बनवायचा ते पाहू.
चला तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. फुलांची गळती ही एक गंभीर समस्या का आहे? उपाययोजना करण्याआधी या समस्येची खोली समजून घेणं गरजेचं आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, फुलांची गळती ही काही साधी गोष्ट नाहीये. ही एक खूप गुंतागुंतीची समस्या आहे. कधी हवामान बदलतं, कधी पाण्याचं गणित चुकतं, कधी अन्नद्रव्यांची कमतरता भासते, तर कधी कीड रोगांचा हल्ला होतो. म्हणजे बघा, यापैकी कोणतीही एक किंवा सगळ्या गोष्टी मिळून ही समस्या निर्माण करू शकतात. आणि म्हणूनच यावर असा कुठला एकच जादुई उपाय नाहीये जो सगळ्या पिकांवर चालेल.
ठीक आहे, आता आपण वळूया त्या पाच मुख्य कारणांकडे. म्हणतात ना, रोगाचा निदान अचूक झालं तरच औषध बरोबर लागू होतं. तसंच काहीसं इथे आहे. कारणं समजली तर उपाय करणं सोपं जाईल.
तर ही आहे ती पाच प्रमुख कारणं. पहिलं, हवामानाचा ताण. दुसरं, पाण्याचं असंतुलन. तिसरं, अन्नद्रव्यांची कमतरता. चौथं, संजीवकांमधलं असंतुलन. आणि पाचवं, कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव. चला, आता या प्रत्येक कारणाला जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे पाण्याचा असमतोल. आता बघा, पाणी कमी पडलं म्हणजे जमिनीत ताण आला, तर झाड काय करतं? स्वतःला वाचवण्यासाठी ते पहिली कुर्बानी फुलांची देतं. आणि याच्या अगदी उलट, जर पाणी गरजेपेक्षा जास्त झालं तर मुळांचा श्वास गुदमरतो, ती सडायला लागतात आणि झाडाला अन्न पुरवठाच बंद होतो. म्हणजे बघा, कमी पाणी आणि जास्त पाणी दोन्ही परिस्थितीत नुकसान आपलंच आहे.
आता खत व्यवस्थापनाबद्दल बोलूया. इथे एक सामान्य चूक हमखास होते. फुलोरा लागण्याच्या अवस्थेत जर आपण युरियासारखं नत्रयुक्त खत जास्त दिलं तर काय होतं? झाड फुलं आणि फळांकडे लक्ष देण्याऐवजी फक्त पानं आणि फांद्या वाढवण्यात गुंतून जातं आणि परिणाम, आलेली फुलं सुद्धा गळून पडतात. यालाच कर्बनत्र गुणोत्तराची समस्या म्हणतात.
मुख्य खतांसोबतच दोन सूक्ष्म अन्नद्रव्य खूप महत्वाची आहेत. एक आहे बोरॉन, जे परागीभवनासाठी म्हणजे फुलाचं फळ होण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरं आहे कॅल्शियम. कॅल्शियममुळे फुलांचे देठ मजबूत होतात. आता विचार करा, या दोघांपैकी कशाचीही कमतरता असली तर काय होणार? बरोबर, फुलगळ होणारच. जैविक कारणांबद्दल बोलायचं झालं तर कीड आणि रोग हे तर मोठे शत्रू आहेत. थ्रिप्स, मावा, पांढरी माशी यांसारख्या रस शोषणाऱ्या किडी काय करतात? त्या थेट फुलांमधलं जीवच शोषून घेतात. मग ती बिचारी फुलं कमजोर होऊन गळून पडतात. इतकंच नाही तर भुरी आणि करपासारखे बुरशीजन्य रोग तर फुलांच्या देठांवरच हल्ला करतात आणि त्यांना कमकुवत करून टाकतात. चला तर मग, आतापर्यंत आपण कारणं पाहिली, आता वळूया उपायांकडे. आणि यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे पाणी आणि खत व्यवस्थापन. ही आपली संरक्षणाची पहिली फळी आहे असं म्हटलं तरी चालेल. एक शब्द नेहमी लक्षात ठेवा, वापसा. वापसा म्हणजे काय? तर जमिनीची अशी स्थिती जिथे ती खूप चिखलासारखी ओलीही नाही आणि एकदम कोरडी ठणठणीतही नाही. म्हणजे मुळांना श्वास घ्यायला हवा आणि प्यायला पाणी या दोघांचं अगदी योग्य संतुलन. आणि हे संतुलन फुलोऱ्याच्या नाजूक अवस्थेत टिकवून ठेवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. इथे एक सुवर्ण नियम लक्षात ठेवा. पिकाला फुलं लागली की युरियासारखे नत्रयुक्त खतं देणं टाळा. त्याऐवजी फुलांना आधार देण्यासाठी बोरॉन आणि कॅल्शियम नायट्रेटची फवारणी करा. यामुळे फुलांना ताकद मिळते आणि त्यांची गळ थांबायला मोठी मदत होते. ठीक आहे, पाणी आणि खताचं व्यवस्थापन तर झालं. आता जरा काही पुढच्या टप्प्यातल्या उपायांबद्दल बोलूया, म्हणजेच कीड नियंत्रण आणि वाढ नियंत्रकांबद्दल. बघा, कीड नियंत्रणाचा सगळ्यात हुशारीचा मार्ग म्हणजे प्रतिबंध. म्हणजे रोग आल्यावर उपचार करण्यापेक्षा तो येऊच न देणं चांगलं. त्यामुळे फुलोरा सुरू होण्याआधीच एक प्रतिबंधात्मक फवारणी करून घ्या. आणि समजा तरीही फुलोऱ्यात कीड दिसलीच तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला परागीभवन करणाऱ्या मधमाशांना वाचवायचंय. त्यामुळे त्यांच्यासाठी सुरक्षित असतील अशीच सौम्य कीटकनाशकं वापरा. आजकाल बायोस्टिम्युलंट हा शब्द खूप ऐकायला मिळतो, पण याचा नेमका अर्थ काय? तर हे एक प्रकारचं नैसर्गिक टॉनिक आहे असं समजा. यात नैसर्गिक अर्क आणि अमिनो ॲसिड असतात जे झाडाला आतून मजबूत करतात. म्हणजे मग जास्त ऊन, थंडी किंवा पाण्याचा ताण आला तरी झाड ते सहन करू शकतं. आता बेरीलॉनसारख्या बायोस्टिम्युलंटचा वापर कसा करायचा याबद्दल बोलूया. यासाठी तीन महत्त्वाच्या वेळा आहेत. पहिली फवारणी करा जेव्हा झाड पूर्ण फुलोऱ्यात असेल. दुसरी फवारणी जेव्हा फळधारणा व्हायला सुरुवात होईल तेव्हा, आणि तिसरी फवारणी फळांच्या विकासाच्या अवस्थेत. या तीन फवारण्या केल्यामुळे फुलगळ तर थांबतेच, पण फळांचा आकार आणि गुणवत्ताही सुधारते.
इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. प्लॅनोफिक्स किंवा NAAC सारखी इतर वाढ नियंत्रकं वापरताना खूप काळजी घ्यावी लागते. यांचं प्रमाण अगदी अचूक असावं लागतं. ते जर थोडं जरी कमी जास्त झालं तर फायद्याऐवजी उलट नुकसानच होऊ शकतं. त्यामुळे पॅकेटवर दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करणं खूप गरजेचं आहे.
बरं, तर आपण कारणं बघितली, वेगवेगळे उपाय पाहिले. आता या सगळ्याला एकत्र कसं जोडायचं ते पाहूया. यालाच म्हणतात एकात्मिक व्यवस्थापन. म्हणजे सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार करून एक पक्की योजना बनवणे. तर या एकात्मिक व्यवस्थापनाचे चार मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला, जमिनीत वापसा स्थिती कायम ठेवा. दुसरा, खतांचा संतुलित वापर करा, विशेषतः बोरॉन आणि कॅल्शियमवर लक्ष द्या. तिसरा, कीड आणि रोगांना नियंत्रणात ठेवा. आणि चौथा, झाडावरचा ताण कमी करण्यासाठी आणि फळधारणा वाढवण्यासाठी बायोस्टिम्युलंटचा योग्य वेळी वापर करा. तर मग आता प्रश्न हा आहे की आपल्या पिकासाठी अशी एक एकात्मिक व्यवस्थापन योजना तयार आहे का? नसेल तर या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे ती नक्की तयार करा. कारण लक्षात ठेवा, योग्य नियोजन हेच यशस्वी शेतीचं खरं रहस्य आहे.